नमस्कार लाडक्या बहिणींनो, आनंदाची व मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोंबर महिन्याचा हप्ता लगेच जमा होणार. आता शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून केव्हा जमा होणार आणि किती निधी आलेली आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिनांक 29 ऑक्टोबर 2025ला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आपण आता डायरेक्ट शासन निर्णय पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिलांना लाभार्थ्यांना महा ऑक्टोबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी अनुदान रुपये 410 कोटी 30 लाख फक्त इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींना, आता ज्या लाडक्या बहिणींची KYC झालेली आहे आणि ज्या लाडक्या बहिणीची KYC झालेली नाही यांनासुद्धा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सर्व बहिणींना भेटणाऱ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.